नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार बुधवार. तर या दिवशी आलेली आहे होळी. फाल्गुन मै महिन्याच्या पौर्णिमेला आपण होळी साजरी करत असतो आणि ही पौर्णिमा हुताशनी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. यावर्षी तेरा मार्च दोन हजार पंचवीसला होळी आलेली आहे आणि होळी असा दिवस आहे, या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय होतो, वाईट गोष्टींचा त्याग करायचा असतो. तर या वर्षीची पौर्णिमा ही तेरा फे तेरा मार्चला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी लागणार आहे आणि ती चौदा मार्चला बारा वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. तर होळी आपण पौर्णिमेच्या रात्री साजरी करत असतो. तर होळीच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीही ही एक वस्तू त्यांच्याकडनं घेऊ नका किंवा खाऊ नका. या दिवशी वाईट गोष्टींपासून दूर राहायचं आहे. तर ती कोणती गोष्ट आहे, कितीही कोणी आग्रह केला तरीही ती आपल्याला घ्यायची नाही किंवा खायची नाही. तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ल होळी हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, दारिद्र्य दूर करण्यासाठी, त्यांचा नाश करण्यासाठी हा दिवस आहे. तसेच हा दिवस तांत्रिक उपाय करण्यासाठी देखील वापरला जातो. तर बघा, जितक्या चांगल्या गोष्टी होतात तितक्याच वाईट गोष्टी देखील काही ठिकाणी केल्या जातात. होळीच्या दिवशी तुम्हाला कोणी जर एखाद्या एखादा पदार्थ खायला दिला तर तो आवर्जून कोणीही खाऊ नये. तर बघा, जितक्या चांगल्या गोष्टी आहेत तितक्याच वाईट देखील आहेत. आणि बऱ्याच वेळा असं होतं, घरामध्ये सर्व चांगलं चाललं होतं आणि अचानक घरामध्ये वादविवाद, कटकट व्हायला लागते. नेहमी घरामध्ये नकारात्मकता आहे, कोणाचंच कोणाशी पटत नाही. एखाद्या व्यक्तीला बाहेरची बाधा असेल तर त्यासाठी देखील सेवा केली जाते. तर बघा, आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, महाराजांची सेवा आपण करतो आणि त्यामुळे आपल्या केसाला देखील धक्का लागणार नाही. पण बऱ्याच लोकांना यातून जावं लागत आहे. तर असं घडू नये त्यासाठी स्वामींची पूजापाठ करा. तसेच काही शुभतिथींना काही उपाय आणि सेवा देखील करा. तर हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू कोणाकडूनही खायची नाही. तर बरेच असे लोक असतात की ते आपल्याला आपल्यावर जळत असतात आणि त्यामुळे आपलं च चांगलं त्यांना बघवत नाही. तर अशा व्यक्तींपासून लांबच राहिलेलं बरं. आणि या दिवशी पर अन्न आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर त्यासाठीच आपल्याला या दिवशी कोणाचंही घरचं किंवा कोणाचंही हात हातातलं हातचं खाऊ नये. तर तुम्ही विकत आणून खाऊ शकता, पण कोणी काही दिलं तर अजिबात या दिवशी कोणा कोणाकडील काहीच खाऊ नये. तर बघा, या दिवशी कुठल्याही पांढऱ्या रंगाचा पदार्थ पदार्थ आपल्याला खायचा नाही. या दिवशी घरातील असेल तर ठीक, घरातीलच असेल एकदम जवळचं तर तुम्ही खाऊ शकता, पण इतर कोणाकडूनही पांढऱ्या रंगाचं कोणतीही वस्तू तुम्ही खाऊ नका. प्रसाद किंवा मिठाई असेल तरीही काहीही देखील खाऊ नका. आणि पांढऱ्या रंगात पांढऱ्या रंगावर इतकी ताकद असते की त्या रंगावर पटकन तांत्रिक बाधा होते आणि त्यामुळे एक दिवस तुम्ही कोणी कितीही आग्रह केला तरीही कोणतीही पांढरी वस्तू खाऊ नका. पांढरीच काय तर इतर कोणतीही वस्तू या दिवशी खाऊ नका. त्यासोबतच आपल्याला या दिवशी विड्याचं पान देखील खायचं नाही, तर विड्याच्या पानावर देखील बाहेरील बाधा केली जाते असे म्हटले जाते आणि कोणीतरी दिलं तर ते खाऊ नका. तुम्ही विकत घेतला तर खायला काही हरकत नाही, पण कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्ही या दोन गोष्टी अजिबात होळीच्या दिवशी कोणाकडून घेऊ नका आणि ती खाऊ नका. तर या दोन गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. तर या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीही या दोन वस्तू तुम्ही खाऊ नका किंवा त्यांच्याकडनं घेऊ देखील नका. तर काही शुभ दिवशी आपण असे काही नियम, काही गोष्टींचे आपण पालन करणे खूप गरजेचं असतं. तर अवश्य तुम्ही या गोष्टींचं पालन करा आणि कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्ही या दोन गोष्टी या दिवशी अजिबात खाऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.